हा हा फोटो म्हणजे हा पिक्चर माझ्याकडे पहिला पिक्चर म्हणजे काहीतरी ऐंशी शहाऐंशी साली त्या टायमाला आला असेल.
अच्छा, हां. हां.
तर हा पिक्चर मी कर करत होतो. त्यात अलका कुबल होती.
हां.
नंतर
प्रमोद शिंदे वगैरे.
प्रमोद शिंदे होता, सुहासिनी देशपांडे होत्या, ही होती प्रे प्रेम प्रेमा किरण होती.
हां.
असा तो पितंबर काळे होता, डिरेक्टर बस पितांबर काळे.
पितांबर काळेचा पिक्चर आहे का हे? हां. हां.
पिक्चर मी क कोल्हापूर आपला इकडे साताराला करत होतो.
हां.
तर पिक्चरचा ह्या पिक्चरची एक अशी आहे की बाबू आबूबाई म्हणून पिक्चर करत होते ते.
हां.
तर आम्ही आपलं पिक्चर करता करता बघितलं तर एकदा काहीतरी कुजबूज चालली होती हे इकडे तिकडे असं. म्हणजे काय चाललंय काय कळत नाही आम्हाला, काय गप्प होतं. थोडं एक एक दिवसानंतर हे कॅमेरामॅन ते गप्प बसायला लागले सगळे. गप्प म्हटलं गप्प का बसायला लागले म्हणून हळूच विचारलं तर अरे आम्हाला सकाळपासून नाश्त्याचे वांदे झाले.
<laughs>
हां, म्हटलं काय झालं, नाश्ता आम्हाला नाश्ता मिळाला नाही. नंतर मग हळूच सगळ्यांना विचारलं, एक एक सांगता अजून नाही काय मिळालं, अजून नाही काय मिळालं, अजून नाही काय मिळालं. तर मी असं विचारलं काय काय म्हणजे काय सग सगळ्यांचे वांदे झालेले आहेत, काहीच काय आलेलं नाही खायला. आम्ही म्हटलं काय खाल्लं ते, तो एक माणूस आहे तो तुम्हाला आणून देतो.
हां.
पहिले म्हटलं असं आहे काय, म्हटलं बोलवा त्यांना. बोलायला कळलं तर त्याला सगळंच ठूस झालेलं पैशाच्या बाबतीत. मग तो हा आला डॉक्टर, तो सा साताऱ्याचा, तो आला, त्याने बघितलं दुसऱ्याची शूटिंग ठणठणीत सगळं सगळं हे ते सगळ्यानंतर मग पिक्चर सुरू झाला.
हां.
Shooting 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 तरीसुद्धा आम्ही मग शेवटच्या दिवशी जेव्हा तुम्ही आलात बघ ते आम्ही सटकलो सगळे पाच जण.
हां. करेक्ट. हां.
ते आम्ही जाऊन बसलो होतो. आम्ही नेहमी नेहमी जायचो तिकडेच,
हां.
कारण आम्ही आणखीन तिकडे नको.
हां.
तर मग तुमचं सगळं झालं, तुम्ही लोक गेल्यानंतर आम्ही तिकडे आलो.
हां.
तर आम्ही काय करायचो, आम्ही पाच सहा जण उठ उठायचो, शूटिंग झालं की सगळे उठायचे, चला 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 चला, सगळे गुल व्हायचे. त्या हे होतं बघ ते तिथे हॉटेल होतं एक, अगदी स सातारा हॉटेल स संपला का साडे सातारा संपला, ते हॉटेल तिकडे आम्ही काळोखात सगळे बसायचो जाऊन खायला.
माहिती आहे. हां. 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 हां.
रात्री आम्ही आपलं सा साडे दहा अकराला यायचो, गपचूप झोपायचं, सगळं आपलं सुरू.
हां. हां.
तर तिकडे आम्ही जायचो म्हणजे काय, पैसे संपले ना इकडचे, तर म्हटलं काय करायचं काय तर कसं तरी चालूया.
हां. हां. हां.
मग करता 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 पिक्चर हे झालं, शूटिंग विटिंग तर झालं, ब डबिंग झालं आणि हा पिक्चर नंतर हिट झाला.
हां.
बघ एवढे अडथळे असून सुद्धा.
अडथळे असून सुद्धा हिट झाला पिक्चर.
मग महत्वाचं काय आहे? सेटवर ज- खायला येणं वेळेवर महत्वाचं आहे की सिनेमा हिट होणं महत्वाचं आहे?
सिनेमा हिट होणं महत्त्वाचं आहे. कारण अक्षरशः तुला सांगतो, अं, पो पोरे यायचे ना, अं, ही बॅकस्टेज बिकस्टेजवाले, ते सगळे यायचे, सगळे कार करतात ना, लावा सगळे लावतात, पण जाऊन कुठे ना काहीतरी खायचे नाही यायचे.
हां. हां. अच्छा, हां.
आणि असं पिक्चर कंप्लीट केलं. नंतर पिक्चर चालला तो.
तुफान हिट.
चालला म्हणजे अं, माहेरचा आहेर आणि माहेरची साडी, माहेरच्या साडीनंतर पिक्चर हा चालला.
हां. हो हो हो.
कारण ते ते त्यांनी काहीतरी कितीतरी क कोटी कमवले, ह्याने आठ कोटी कमवले.
हं. अरे वा, त्या काळामध्ये.
त्या काळात ह्याने आठ कोटी कमवले.
हे काय फोटो आहे ना दुसरा तुझा हाऊसफुल गर्दीचा.
हो, आठ कोटी कमवले त्याने हे पिक्चर त्या टायमात, त्या काळात.
पण तुला या यशाचा फायदा?
झाला तसा.
हां.
मग तसा बघायला जर गेलं तर नाही झाला, तसं बघायला गेलं तर झाला.
हां, म्हणजे?
म्हणजे पिक्चर्स मिळणे, मला असं <coughs> एक एक पिक्चर आज मिळाला, दुसरा उद्या पिक्चर मिळत गेलं, पण मला जसे पाहिजे तसे नाही मिळाले.
हां. हां. हां.
म्हणजे अं, आता कसं आहे, काही काहींना असं सलग मिळतात बघ, चालू आहेत, तसे नाही मला मिळाले.
हां. हां, मीटर पडलेलं आहे त्यांचं.
हां, एकेकांचं मीटर पडलेलं असतं, असं सिग्नल लागत गेले असं.
तुला सिग्नल लागत गेले. हां. अच्छा.
असं मला पिक्चर मिळत गेले.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला..